न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
अहिल्यानगर जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी संघाच्या जिल्हा अध्यक्षपदी श्री ज्ञानेश्वर सुर्वे यांची निवड. अहिल्यानगर येथे दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल पॅराडाईज येथे माननीय राज्य अध्यक्ष ग्रामपंचायत अधिकारी संघ कोल्हापूर श्री तात्यासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत अधिकारी संघाच्या जिल्हा अध्यक्षपदाची निवड प्रक्रिया नियमानुसार पार पडली. सदर निवड प्रक्रियेत अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष, तालुका सचिव तसेच छत्रपती शिवाजी राजे ग्रामपंचायत अधिकारी पतसंस्थेचे सर्व संचालक तसेच आजी माजी पदाधिकारी व राज्य कार्यकारिणी पदाधिकारी, माजी राज्याध्यक्ष विजय मस्कर अण्णा, राज्याचे सरचिटणीस एस डी पाटील साहेब आणि माजी राज्य सरचिटणीस किरोळकर साहेब इत्यादी सदस्य उपस्थित होते. यावेळी सर्वानुमते ग्रामपंचायत अधिकारी संघाचे जिल्हाध्यक्ष म्हणून श्री ज्ञानेश्वर सुर्वे यांची निवड झाल्याचे राज्य अध्यक्ष श्री तात्यासाहेब पाटील यांनी घोषित केले.